ಅನ್ಮೋಡ್ ಘಾಟಿನ ಗೋವಾ ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಭಾರೀ ವಾಹನಗಳ ಸಂಚಾರಕ್ಕೆ ಇರುವ ನಿಷೇಧವನ್ನು ತೆಗೆದುಹಾಕದಿದ್ದರೆ ಇಪ್ಪತ್ತರಂದು ರಸ್ತೆ ತಡೆ ಆಂದೋಲನ ನಡೆಸಲಾಗುವುದು. ಅನ್ಮೋಡ್ ಘಾಟಿನ ಗೋವಾ ಭಾಗದಲ್ಲಿ ರಸ್ತೆ ಕುಸಿದು ಹೋಗಿ ಎರಡು ಅರ್ಧ ತಿಂಗಳು ಕಳೆದರೂ ಇನ್ನೂ ಕಾಮಗಾರಿ ಆರಂಭವಾಗಿಲ್ಲ. ವಿವಿಧ ಲಾರಿ ಸಂಘಗಳು ಹಾಗೂ ನಾಗರಿಕರು ಮಡಗಾಂವ್ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಮನವಿ ಸಲ್ಲಿಸಿ ಭಾರೀ ವಾಹನಗಳನ್ನು ಏಕಮಾರ್ಗದ ಮೂಲಕ ಸಂಚಾರಕ್ಕೆ ಬಿಡುವಂತೆ ಬೇಡಿಕೆ ಇಟ್ಟಿದ್ರು. ಇದಕ್ಕೆ ಪ್ರತಿಯಾಗಿ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಕುಸಿದ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಸುರಕ್ಷತಾ ಕ್ರಮ ಕೈಗೊಂಡು ಶೀಘ್ರದಲ್ಲೇ ಎಲ್ಲಾ ವಾಹನಗಳನ್ನು ಬಿಡಲಾಗುವುದು ಎಂದು ಭರವಸೆ ನೀಡಿದರು.
अनमोड घाटातील गोवा हद्दीत अ, या ठिकाणी दोन महिन्यापूर्वी रस्ता कोसळल्यानंतर बंद केला होता. त्याच्यानंतर बारा तारखेला ॲक्च्युली सगळ्यांनी ॲक्च्युली चालू करायचं म्हणून मागणी केली होती. खास करून हेवी व्हेकलवाल्यांनी चालू केलं, दहा टायरहून अधिक अ, वाहनधारक जे गाड्या आहेत त्यांनी चालू करण्याची मागणी केली होती. तर बारा तारखेला साऊथ गोवा कलेक्टरनी एक इकडे लेटर इश्यू केले की फक्त दहा दहा टायर सोडून इतर कमी म्हणजे सहा टायरच्या गाड्यांना ते मात्र चालू म्हणून इकडे नि- हे दिलेलं आहे, ॲग्रीमेंट कॉपी दिलेली आहे. परंतु जे बाकीच्या गाड्यांना बंद केल्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी अ, लॉरी असोसिएशनचे, विविध लॉरी असोसिएशनचे जे दहा टायर व त्याहून अधिक लॉरी असोसिएशनवाले इकडे जमून इकडे आज अ, इकडे सगळ्यांना, मीडियाला तसेच अ, कलेक्टरला सांगू इच्छितात की जर.
ಆದರೆ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಹನ್ನೆರಡರಂದು ಮಡಗಾಂವ್ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಅನ್ಮೋಡ್ ಘಾಟಿನಲ್ಲಿ ಕೇವಲ ಆರು ಚಕ್ರದ ವಾಹನಗಳಿಗೆ ಮಾತ್ರ ಅನುಮತಿ ನೀಡುವಂತೆ ಆದೇಶ ಹೊರಡಿಸಿದರು. ಇದರಿಂದ ಆರು ಚಕ್ರಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚು ಚಕ್ರವಿರುವ ವಾಹನ ಮಾಲೀಕರು ಆಕ್ರೋಶ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದರು. ಮಂಗಳವಾರದಂದು ಗೋವಾ ಮತ್ತು ಕರ್ನಾಟಕದ ವಿವಿಧ ಲಾರಿ ಸಂಘಗಳು ಕುಸಿದು ರಸ್ತೆಯ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಸೇರಿ ಇದು ನಮ್ಮ ಮೇಲಿನ ಅನ್ಯಾಯ ಎಂದು ಹೇಳಿ ನಮ್ಮ ವಾಹನಗಳಿಗೂ ಅವಕಾಶ ನೀಡಬೇಕು ಎಂದು ಬೇಡಿಕೆ ಇಟ್ಟರು. ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಇಪ್ಪತ್ತರಂದು ಇದೇ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಬಂದು ರಸ್ತೆ ತಡೆ ಆಂದೋಲನ ಮಾಡುವೆವು ಎಂದು ಎಚ್ಚರಿಕೆ ನೀಡಿದರು.
आयज आमी आसा अनमोड गोवाचे National Highway seven forty eight section जे आसा पळय, लँडस्लायड एरिया, ह्या सेक्शनाचेर आसा. तेन्ना सगळ्यांक खबर आसतलीच की पांच जुलय दोन हजार पंचवीस तारखेक सावथ गोवा कलेक्टरान एक ऑर्डर काडलेली, banning movement of heavy commercial vehicles. ती ऑर्डर आशिल्ली साठ दिसां खातीर, जी ऑर्डर कंप्लीट जाली दोन णव दोन हजार पंचवीस ह्या दिसा. पण आतां तेजेर हायट म्हणल्यार कशें आसा, आमी चवदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ह्या तारखेक ऑल गोवा लॉरी ओनर्स एसोसिएशनाच्या वतीन सावथ गोवा कलेक्टराक एक लेटर केल्लें की आमचे हेवी कमर्शियल व्हेकल्स जे आसा, धा टायर, बारा टायर, चवदा टायर, ह्या गाडयां खातीर रस्तो चालू करून दिवचो म्हणून. बट इन कॉन्ट्रडिक्शन टू आमच्या लेटराचेर की सावथ गोवा कलेक्टरान बारा तारखेक, बारा णव दोन हजार पंचवीस तारखेक एक रिवायज ऑर्डर काडली, जितून फक्त सिक्स व्हिलर कमर्शियल व्हेकल्साक ऑर्डर पास केल्या, जेणे गाडयो मुवमेंट करपाक लागून. तेन्ना सावथ गोवा कलेक्टराक हांव विचारूंक सोदता की बाबा, हो अन्याय आमचेर कित्याक? तुमी जेन्ना ऑर्डर पास करता केल्या पळय न्ही, तेन्ना ती ऑर्डर सगळ्या गाडयांक लागून पास करपाक जाय आशिल्ली. आमचो डिमांड आसा सावथ गोवा कलेक्टरा कडेन की तुमी ऑर्डर आमकां बेगींतल्या बेगीन हेवी कमर्शियल व्हेकलांक ही ऑर्डर पास करून दिवची, ना जाल्यार आमी अल्टिमेटम दिता, येता ते वीस तारखेच्यान आमी ह्या स्पॉटाचेर येवन हांगा स्ट्रायकाक बसतले. आयज अशें.
Nikhil Asurkar, K M M Kannada news, Ramnagar.